Ulhasnagar शहरातील कचरा उचलण्याची जबाबदारी असलेल्या कोणार्क कंपनीच्या घंटागाडी चालकांची थर्टी फर्स्ट यंदा जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कारण दिवस रात्र हे वाहन चालक Ulhasnagar शहरात दारू पिऊन गाडी चालवत असल्याचं एका घटनेतून समोर आलंय. वाहतूक पोलिसांनी शुक्रवारी या वाहन चालकांची दारू प्राशनाची तपासणी केली असता ही धक्कादायक बाब समोर आली.
ही व्यक्ती, नाव का तुझं?
मुकेश बालगुरे.
मुकेश. ही महानगरपालिकेच्या घंटागाडीवर काम करते ड्रायव्हर म्हणून. आम्हाला लोकांनी सांगितले की महानगरपालिकेचे लोक ड्रायव्हर दारू पिऊन ड्रिंक अँड ड्राईव्ह करतात. आम्ही यांची मच्छी मार्केट पश्चिम चौकाच्या अडवलं असता त्यांचा आम्ही रिपोर्ट चेक केला, यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे इंग्रज. त्याप्रमाणे त्यांच्यावर मोटर वाहन कायदा कलम एकशे प्रमाणे कारवाई करत आहोत.
त्यामुळे Ulhasnagar शहरातील घंटागाड्यांचं स्टेअरिंग बेवड्यांच्या हातात देऊन रस्ते सुरक्षेचे तीनतेरा वाजण्याची भीती व्यक्त केली जाते. Ulhasnagar महापालिकेने शहरातील कचरा उचलण्याचा ठेका शहरातील कोणार्क या खासगी कंपनीला दिलाय. शहरातील ठिकठिकाणाहून कचरा हा सकाळच्या सुमारास घंटागाड्यांद्वारे उचलण्यात येतो. शहरातील सर्व भागात आणि सोसायट्यांमध्ये जाऊन घंटागाडी कचरा गोळा करून शहर स्वच्छ ठेवण्याचं काम करते. मात्र काही घंटागाडी चालक हे दारू पिऊन नशेत गाडी चालवत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आलं. या प्रकारची तक्रार काही जागरूक नागरिकांनी वाहतूक पोलिसांकडे केली असता वाहतूक पोलिसांनी बेवड्या कोणार्क कंपनीच्या घंटागाडी चालकावर कारवाई केली. शुक्रवारी वाहतूक पोलिसांनी मासळी बाजारातून मुकेश नावाच्या घंटागाडी चालकाला थांबवून त्याची मद्यप्राशनाची तपासणी केली तेव्हा ती पॉझिटिव्ह आली. त्यामुळे मोटर वाहन कायद्याअंतर्गत वाहतूक पोलिसांनी या मद्यपी चालकावर कारवाई देखील केली. मात्र शहरात वर्दळ असलेल्या सकाळच्या सुमारास बेवडे वाहनचालक हे अपघातांच्या मालिकांना निमंत्रण देत असल्याचं या घटनेमुळे समोर येतंय. त्यामुळे Ulhasnagar शहराची स्वच्छतेची जबाबदारी घेतलेल्या कोणार्क कंपनीला मनपा प्रशासन काय समज देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Ulhasnagar.